मध्यरात्रीच्या सुमारास शटर तोडून सराफ दुकानात घुसत चार अनोळखी इसमांनी दुकान लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दुकानात झोपलेल्या दुकानदाराला बंदूक व धारदार हत्यार दाखवत दरोडेखोरांनी दुकानातील सुमारे 60 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 2 किलो चांदीचे दागिने आणि 1 लाख रुपये रोख रक्कम लुटली. ही घटना पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावात घडली आहे. हा संपूर्ण थरार दुकानात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या घटनेनंतर तात्काळ पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजसह तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. पोलिसांनी विशेष पथके नेमून पंढरपूर शहर परिसर तसंच घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. तपासादरम्यान अशी गोपनीय माहिती मिळाली की गुन्हा घडण्यापूर्वी 2 ते 3 इसम 2-3 वेळा त्या परिसरात येऊन गेले होते. या माहितीच्या आधारे पोलिसांनी अधिक तपास करत देवापूर पोस्ट म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे सापळा रचला. त्यामध्ये विक्रम आनंदा बाबर वय 21, राहणार देवापूर पोस्ट म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने त्याच्या आणखी 3 साथीदारांसह दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.